हॅलो, तर सगळ्या मैत्रिणींना मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याच साऱ्या मैत्रिणी आहेत ज्या माझ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पकडत असतील, पूजा उपवास करत असतील. तर अशा पद्धतीने मी सुद्धा आज छान अशी आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, छान अशी पूजा केलेली आहे. तर म्हटलं की चला मी कशा पद्धतीने पूजा केलेली आहे थोडीशी आपण त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगूयात आणि कशा पद्धतीने मी पूजा केली हे तुम्हाला दाखवण्यासाठी शक्यतो स्पेशली हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू शकता तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण जेव्हा केव्हा काही फंक्शन वगैरे असतील तेव्हा मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर बघू शकता इथे मी सगळं साहित्य वगैरे एकत्र घेऊन बसलेली आहे आणि मस्तपैकी इथे कलश पूजा वगैरे केलेली आहे. तर थोडेसे खाली मी धान्य घेतलेले आहे, ते तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यावरती कलश ठेवून कलशमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 1 रुपयाचा कॉईन नाणे टाकलेलं आहे. त्यानंतर सुपारी टाकली आहे, थोडीशी हळदी कुंकू वाहिले. त्यानंतर आपले जी पानं आहेत, जी पाच फळांची पानं आहेत डहाळे, ते मी छान असे कलशमध्ये लावले, नारळ ठेवला आणि त्याच्यावरती छान असं देवीचं मुखवटं लावलं आणि एक मी छान असं वस्त्र देवीला आणलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छान असं वस्त्र जे आहे ते मी मस्तपैकी देवीला व्यवस्थित असं मागे कलशाला बांधून घेतलेलं आहे. तर इथे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण शक्यतो जो आपण खाली पाटावरती कपडा घेतो तो शक्यतो लालच वापरायचा आहे, कारण की लाल कपड्याला खूप प्राधान्य दिलं जातं मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो. आणि बघा मी इथे मस्तपैकी देवीला सजवत आहे. तसंच वीरू इकडे येऊन बघत आहे, माझ्या आजूबाजूला फिरत होता, सगळं साहित्य बघत होता की मम्मा काय करते आज, त्याला त्याच्यासाठी हे सगळं नवीनच होतं. तर बघू शकता त्याचीसुद्धा तिची लगबगीने तो बघत आहे की अरे बापरे मम्मा काय करते हे, माता जय माता जय माता लक्ष्मी माता असं म्हणत तो माझ्यासोबत लुडबुड करत होता. इथे मी बघू शकता देवीला छान असे दागिने घालत आहे, वरती ठुशी वगैरे घातलेली आहे, त्यानंतर बोरमाळ, त्यानंतर जो लक्ष्मी हार येतो तो घातलेला आहे. छान असं पद्धतीने मंगळसूत्र वगैरे घालून छान अशी देवीची जी सजावट आहे ती मस्तपैकी केलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने I hope केली असेल, मला माहिती आहेच. आणि सगळ्याच मैत्रिणी माझ्या बऱ्यापैकी ज्या आहेत त्या महालक्ष्मीचे व्रत करतात. तर तुमचीसुद्धा पूजा कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इथे मी छान अशी बोरमाळसुद्धा घातलेली आहे. हे जे पारंपरिक दागिने आहेत ते घातले ना तर देवीचा लुक जो आहे तो अगदी सुंदर दिसतो. आणि मला असं काही कोणतं फेस्टिवल वगैरे असलं ना तर अशा पद्धतीने सगळे जे आहे ते उत्साहाने आणि आनंदाने करायला खूपच आवडते आणि मला खूपच म्हणजे मनापासून मी करते. ही जी पूजा आहे ती मी शक्यतो मला असं माझ्या आठवणीनुसार मी बहुतेक चौथी पाचवी मध्ये असल्यापासून ही पूजा करते, अगदी लहानपणापासून पूजा करते मी.
तर आपण ह्या पूजेचे उद्यापन कसे करायचे आहे, जर तुम्ही कुमारिका असाल किंवा विवाहित असाल तर कशा पद्धतीने आपण उद्यापन करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्पेशली उद्यापनमध्ये आपण काय काय वाण देऊ शकतो, काय काय नाही आणि कुमारिकांनी काय वाण द्यावे ह्याचासुद्धा मी स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी तुम्हाला छान असे व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा ते तुम्हाला छान असे पाहता येतील. तर बघू शकता इथे देवीची आरास जी आहे ते मांडून झालेली आहे. मागे मी एक लक्ष्मी माताचा फोटो घेतलेला आहे, तो सुद्धा मागे ठेवलेला आहे. त्याच्यावरती मस्तपैकी देवीला मस्तपैकी चुन्नी वगैरे घातलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते माझे देवीची मस्तपैकी आरास झालेली आहे. इतकी सुंदर दिसत आहे. मला तर असं वाटत होतं की माझीच नजर नको लागायला देवी माताला. त्यानंतर बघू शकता मी इथे जे आपले विड्याची पानं आहेत ती घेतलेली आहे. त्याच्यावरती एक गणपती बाप्पांचा आणि एक लक्ष्मी माताचा जे मूर्ती आहे ती घेऊन त्याची पूजा केलेली आहे. इथे मी सकाळीच देवपूजा केली होती. देवाऱ्यातून देव हे उचलून आणल्यामुळे त्यांचा अभिषेक इथे घातलेला नाही आहे. मी ऑलरेडी सकाळी केलं होतं, त्याच्यामुळे ते मी इथे स्किप केलेलं आहे. जर तुम्ही प्रथम असं पूजा करत असाल तर इथे देवीला आणि गणपती बाप्पांना दही दुधाने छान असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गोमूत्र आणि गंगाजल जे आहे ते पूर्ण घरामध्ये सुद्धा छिडकायचं आहे. आपलं घर जे आहे ते एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे माझी जी छान अशी पूजा सुरू झालेली आहे. इथे मी देवीला वस्त्रमाळसुद्धा घालत आहे. वस्त्रमाळसुद्धा देवीला जरूर घालायची आहे. जर तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. बाजारात अशी रेडीमेड तुम्हाला वस्त्रमाळसुद्धा मिळेल. तर बघू शकता इथे मी छान असा छोटासा गजरा जो आहे तो लक्ष्मी माताच्या फोटोसाठी सुद्धा ठेवला होता आणि देवीला मी छोटीशी ती वेणी आणलेली आहे, कारण की सुंदर सिंपल लुक जो आहे तो खूप छान दिसतो आपल्या देवीचा. तर बघू शकता ही फुलं जी आहेत ती देवीचे अतिशय प्रिय आहेत देवीला. तर मी ही सुद्धा फुलं आणलेली आहेत आणि त्यानंतर देवीला 5 फळं अर्पण केलेली आहेत. तुम्ही कुठलेही 2-3 फळं तुमच्याकडे जी फळं असतील ती सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर अशा पद्धतीने 5 फळंसुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. तर इथे बघू शकता माझे मस्तपैकी फळं वगैरे देवीला ठेवून झालेले आहेत. त्याच्यावरती फुल अक्षदा वाहून ते देवीला अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच देवीला निळ्या रंगाचे फूलसुद्धा तितकेच आवडते, त्यासाठी मी देवीवरती निळ्या रंगाचे फूलसुद्धा वाहिलेले आहे. देवीला हळदी कुंकू वाहून छान असा अक्षदा टाकून छान अशा पाया पडून सुद्धा घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने देवीला इथे ओटीचे सामानसुद्धा ठेवून त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू वाहिलेले आहे. तसेच इथे बघू शकता श्रीयंत्र जे देवीचे आहे ते ओपन करून मी शक्यतो दुसरं आणलेलं नाही आहे, तर पुस्तकामध्ये जे आपण पुस्तक वाचतो त्याच्यामध्ये हा पेज असतो तो ओपन करून त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ह्याचा स्पेशल फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हा जो आहे तो ह्याचा ओपन करते पेज आणि तो समोर ठेवून त्याचीच पूजा करून घेते. तर अशा पद्धतीने बघा मी इथे पूजा वगैरे सगळी मांडून झालेली आहे. दिवा समई जी आहे ती छान अशी मी प्रज्वलित करून घेतलेली आहे आणि समोर सुंदर असं मी थोडेसे दिवे वगैरे लावणार आहे, त्याच्यासाठी छान अशी आरास चालू आहे. पानं वगैरे घेतलेत, मस्त फुलं घेतलेत, फुलांच्या पाकळ्या वगैरे घेतल्यात आणि अशा पद्धतीने सजवत आहे. जेणेकरून काय होतं ना की जरा देवी पुढे छान सजावट वगैरे केली की आपल्याला स्वतःलासुद्धा खूप छान वाटतं आणि घर अगदी प्रसन्न वाटतं आणि देवीच आजूबाजूचा जो भोवतालचं छान असं डेकोरेशन आहे ते सुद्धा सुंदर दिसतं. तुम्हाला जर असं क्रिएटिव्हिटी करायला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छान अशी क्रिएटिव्हिटी करू शकता. मला तर आवडतात अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला, मला मनालासुद्धा खूपच छान वाटतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने करा. तर इथे माझ्याकडे दिवे जे आहेत छोटे छोटे त्या पणत्या मेणाच्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत. दिवाळीमध्ये शक्यतो माझ्या त्या तेवढ्या संपल्या नव्हत्या, तर म्हटलं मार्गशीर्षमध्ये ते आपल्याला कामालाच येणार आहेत म्हणून मी त्या बाजूला छान असे व्यवस्थित ठेवून दिल्या होत्या आणि आता मी त्या यूज केलेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने छान असं सुंदर असं फुलांची आरास जी आहे तिची मस्तपैकी मी काढून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आता मी रांगोळी काढून घेत आहे. रांगोळी समोरच्या बाजूने शक्यतो मी काढणार नाही आहे, कारण की आमचा विरू छोटा नटखट, त्याला रांगोळी इतकी आवडते, फक्त मोडायला आवडते, त्याच्या मोडतो तो रांगोळी, म्हणून मी जास्त रांगोळी काढत नाही आहे. नाहीतर मला रांगोळी काढायची अतिशय आवड आहे, खूपच आवड आहे आणि मला रांगोळी जितकी छान काढेल आणि जितकी मोठी काढेल तितकीच मला आवडते. पण विरूमुळे मी शक्यतो ती टाळत आहे, कारण की मी जेवढी मोठी रांगोळी काढेल आणि तो पुसेल तर मला अजिबात छान वाटणार नाही. त्यापेक्षा मी म्हटलं की चला थोडेसे आपण जितके हवे तितकेच थोडीशी रांगोळी काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने चौरंगाच्या ज्या बाजूला दोन्ही साईडने मी छान अशी रांगोळी काढून घेत आहे. समोरच्या बाजूला मी स्किप केली आहे. समोरच्या बाजूला बघू शकता छोटी छोटी पावलं काढून घेतलेली आहेत आणि समोर फुलांची रास मस्तपैकी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने छान असं मी देवीचं जे आहे ते सुंदर असं स्थापना केलेली आहे. तर बघू शकता फायनल लुक हा असा आहे. इथे समईसुद्धा लावून घेतलेली आहे. देवीला हळदी कुंकू सगळं वाहून झालेलं आहे. आता अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे. धूप दीप नैवेद्य देवाला अर्पण करून घ्यायचे आहे. तर तो ह्या मार्गशीर्षमध्ये ह्या महिन्यामध्ये आपल्याला 4 गुरुवार आलेले आहेत. 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यामधील 4 गुरुवार आलेले आहेत. तर चारही गुरुवारी मी छान अशीच पूजा करणार आहे आणि तुमच्यासोबत चारही गुरुवारची पूजा मी छान अशी शेअर करणार आहे. तर अजिबात पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा मी सांगते की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी अशाच पद्धतीने छान छान असे व्हिडिओज घेऊन येणार आहे, जे तुम्ही बेल आयकॉनवर हिट करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा छान असे नोटिफिकेशन मिळेल. तर I hope तुम्हाला माझी आजची पूजा ही आवडलीच असेल. बघू शकता अशा पद्धतीने माझी छान अशी पूजा झालेली आहे. त्यानंतर मी देवीला कापूर वगैरे टाकून छान अशी आरती ओवाळून घेतलेली आहे. तसेच दारामध्ये सुद्धा बघू शकता मी छोटीशी रांगोळी काढून घेतली होती. मस्तपैकी वीरू बाहेर गेला होता, त्याचे पप्पा बाहेर घेऊन गेले होते. आंब्याचा डाळा जो आहे तो मस्तपैकी वरती मी लावला आहे. दरवाजात 2 फुलं ठेवली आहेत. अशा पद्धतीने छान अशी पूजा झालेली आहे. ही पूजा जी आहे ती मी सकाळीच करून घेतलेली आहे आणि मला होती आज सुट्टी. शक्यतो म्हटलं आज चला गुरुवार आहे ना, आज सुट्टी घेऊया, म्हणजे जॉबला पण जाण्याचं टेन्शन नसतं आणि आरामात पूजा वगैरे होते आणि घर अगदी व्यवस्थित साफसूफ ठेवण्यासाठी सुद्धा किंवा काही छान छान नवीन बनवण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ मिळेल म्हणून म्हटलं चला आजच सुट्टी घेऊया. तर बघा वीरूच्या पप्पांनी सुद्धा छान अशी आरती करून घेतलेली आहे.
वीरू बघा इकडे तिकडे पळतोय आणि पप्पा त्याच्या आरती देत मागे फिरत होते.
मागो मागो इथं बस. हा, नमस्कार करा. लक्ष्मी माता सुखी ठेव. लक्ष्मी माता हा, तुला टिकी लावू?
सुखी ठेव. हा.
तुम्हाला लाव.
हॅलो.
लाव.
हॅलो. मला
हळू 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 हळू. लक्ष्मी माता आम्हाला सुखी ठेव ग माय.
सुखी ठेव.
असं पाय पड असं. लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता.
जय लक्ष्मी माता.
वीरू काय करतोय रे बाळा?
मोसंबी खाय.
मोसंबी खातोय वीरू आमचा. आता मोसंबी खात बसलाय. तर अशा पद्धतीने छान अशी आमची पूजा झालेली आहे. मस्तपैकी गुरुवारची पूजा झाली आहे. जय बाप्पा केलास तर वीरू?
हा.
कसं झाला? छान झाला?
हा.
हा, आता वीरू काय खातोय? वीरू काय खातोय?
मोसंबी.
मोसंबी खातोय. अरे बापले, पप्पा मोसंबी काढून दिला तुला? अरे वा, छान आहे. आवडते तुला? तर मस्तपैकी अशा पद्धतीने पूजा झालेली आहे. तर आजचा गुरुवार मस्तपैकी छान असं झालेला आहे. गुरुवारची पूजा सुद्धा खूप छान झाली आहे. चला काम आवरते पटापट जाऊन.
वीरू आणि पप्पा त्यानंतर बसले मस्तपैकी हॉलमध्ये टाइमपास करत. तर म्हटलं चला वीरूला थोडासा ज्यूस वगैरे बनवून द्यावा. वीरूला संत्रीचा ज्यूस इतका आवडतो आणि सध्या संत्रीचं सीझन पण आहे. सीझनल फ्रूट्स खाल्लेले ऑब्व्हियसली नेहमीच शरीरासाठी चांगले असतात ते, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि सीझनल फ्रूट्स हे नक्की खावे. तर म्हटलं चला वीरूसाठी मस्तपैकी संत्रीचा ज्यूस बनवूया. तसंच माझं पण काम होऊन जाईल, कारण की उपवास आहे म्हटल्यावरती थोडंसं ज्यूस वगैरे पिलं तर जरा बरं वाटतं. तर म्हटलं चला ज्यूस करत आहे. पटकन मी ज्यूस बनवून घेतला. हा जो मिक्सर आहे तो ह्याच्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला डिटेल देईल. हा इतका छान मिक्सर आहे. जर तुम्हाला ज्यूससाठी वगैरे शक्यतो कोणता मिक्सर घ्यायचा असेल तर हा नक्की ट्राय करा. याची डिटेलिंग जर हवी असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की नेक्स्ट टाईम व्हिडिओमध्ये हा दाखवेन. ह्याच्यामध्ये ज्यूस इतका छान होतो ना, असं ज्यूस मस्तपैकी करून गाळणीने गाळून घेतला ना, इतका छान ज्यूस लागतो. खरंच लहान मुलं जे आहेत ना इतकी अगदी आवडीने ज्यूस पितात. त्यांना जर फ्रूट्स खायला आवडत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही ज्यूस बनवून त्यांना नक्कीच देऊ शकता. आणि बघू शकता ह्याला जे झाकण येतं ना अशा पद्धतीचं झाकण येतं. तर अशा पद्धतीने वीरू जर खेळत वगैरे असला की मी त्याच्यासाठी ज्यूस बनवते आणि मी शक्यतो तर त्याला देते आणि त्याला इतकं आवडतं, तो असं खेळत खेळत वगैरे पित असतो. तर मस्तपैकी त्यालासुद्धा असं ज्यूस प्यायला खूपच आवडतं आणि त्या ज्यूसच्या मिक्सरलाच एक छान असं वेगळं झाकण येतं, त्याला बघू शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मस्तपैकी टोपण असल्यामुळे लहान मुलांना बॉटलने अशा पद्धतीने बॉटल टाईप दूध प्यायला पिल्यासारखे असं ज्यूस वगैरे प्यायला खूपच आवडतं. बघू शकता कसं म्हणतोय, हां हां मम्मी यमी झाला आहे मला म्हणत होता तो. हाताने असं असं छान छान करतोय. त्याला ज्यूस खूपच आवडला आणि त्याने मस्तपैकी खेळत खेळत ज्यूस तेवढा पिऊन टाकला. आणि त्यानंतर मी म्हटलं की चला आता वीरूला छान असं शिरा बनवावा आणि नैवेद्याला सुद्धा काहीतरी गोडाचं होऊन जाईल. तर तर मी मस्तपैकी एक साईडला शिरा बनवायला घेतला आणि तिकडे वीरू आणि त्याचे पप्पा मस्तपैकी ज्यूस पीत मज्जा करत बसले होते. आणि मी इकडे मस्तपैकी किचनमध्ये शिरा वगैरे बनवून म्हटलं पटापट आवरून घ्यावा, कारण की मला नंतर थोड्या वेळाने मार्केटमध्ये सुद्धा जायचं होतं. आमच्या इथे गुरुवारचा बाजार असतो. शक्यतो आठवडाभरच्या भाज्या वगैरे लागणाऱ्या मी तेव्हाच घेऊन येते आणि आज सुट्टी असल्याकारणाने मला ते बरं पण पडतं. म्हणजे भाज्या आणल्या की सगळ्या निसून वगैरे व्यवस्थित एकदा स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवला की आठवडाभर बघायचं काम नसतं. तर पटापट आता संध्याकाळी 4 वाजले होते आणि मी वीरूसाठी पण शिरा बनवला होता आणि म्हटलं संध्याकाळी माझंसुद्धा होऊन जाईल. त्यानंतर बघू शकता मी सगळं आवरून मस्त गेले आणि बाजारामधून भाजीसुद्धा घेऊन आले. आणि आता बाजारात पालक इतकी छान भेटली होती, तर म्हटलं पालक पनीरचा बेत करूयात. तर मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवले होते आणि मस्तपैकी पालक जे आहे ते त्याच्यामधून छान असे मी उकळून घेणार होते. तर अशा पद्धतीने पालक पनीर छान अशी भाजी पुरी, पालकची पुरीच मी बनवणार आहे आणि वरण भात बनवणार आहे. तर गोडासाठी शिरा तर मी बनवलेलाच आहे. तर अशा पद्धतीने आजचा जो उपवास सोडण्यासाठी छान असा बेत केलेला आहे. तर बघू शकता मी भाज्या वगैरे मार्केटमधून आणलेल्या आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित एका बाजूला काढून ठेवत आहे पिशवीमधून. आणि ही जी पिशवी आहे ती मार्केटमध्ये नेण्यासाठी स्पेशली मी ठेवलेली आहे. जेव्हा पण भाजी आणून झाली की मी ती व्यवस्थित घडी घालून साईडला ठेवून देते, कारण की जेव्हा केव्हा लागते ती पटकन हाताला लागते आणि घेतासुद्धा येते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाज्या ज्या आहेत घेतलेल्या आहेत. आता इथे धुवून वगैरे स्वच्छ करून मी त्या भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. टोमॅटो शक्यतो धुवत नाही आहे, तसंच ठेवून देत आहे. त्यानंतर बघू शकता पालेभाज्या वगैरे आणलेल्या आहेत, गवार वगैरे आणलेली आहे. ते मी शक्यतो नंतर सगळं निसून त्या गवार वगैरे कापून छान अशी तोडून ठेवणार आहे. पालेभाजीसुद्धा निसून ठेवणार आहे. म्हणजे पटकन करायला घेतलं ना की झटपट होऊन जाते आणि सकाळच्या घाईमध्ये वगैरे वेळ लागत नाही. तर मी शक्यतो भाज्या ज्या आहेत त्या आधीच निवडून ठेवते. फ्रीजमध्ये भाज्या ज्या आहेत त्या तोडून निवडून सगळ्या अशा डब्यांमध्ये भरून वेगवेगळ्या करून ठेवते. तर बघू शकता ही गवार जी आहे ती इतकी मस्त गवार होती. मी तिथे गावातल्या काही बायका आल्या होत्या विकायला, त्यांच्याकडे होती. तर इतकी छान अशी फ्रेश तोडून आणलेलीच होती. मला तर खूप आवडली, म्हणून म्हटलं चला गवार घेऊया. आणि छान अशी माटाची भाजीसुद्धा आणली होती. आणि तसंच एक साईडला मी इकडे जेवण बनवायची सुरुवात केलेली आहे, कारण की संध्याकाळ झालेली आहे. देवीला नैवेद्य वगैरे ठेवून छान असं उपवाससुद्धा सोडायचा होता. आणि शक्यतो उपवास जो आहे तो रात्री 8 नंतरच सोडावा. जर तुम्हाला उपवास लवकर सोडायचा असेल तर तुमच्या मनावर आहे, पण शक्यतो माझ्या म्हणण्याप्रमाणे संध्याकाळी उपवास सोडावा. 8 वाजेपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता.
तर इथे पालकची भाजी छान अशी शिजून झालेली आहे आणि मस्तपैकी मी तडका दिलेला आहे एक साईडला. आणि तडका देऊन वरती स्पेशली अशा पद्धतीने तडका दिला ना पालक पनीरला तर भाजी इतकी छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर मी मस्तपैकी पालक पनीर बनवलेला आहे आणि वास इतका छान येत आहे, घमघमीत वास येत आहे तडका दिल्यामुळे. तर चला मस्तपैकी पटापट बाकीचं सुद्धा आवरून घेते. पुऱ्या वगैरे अजून बनवायच्या राहिलेल्या आहेत. तर बघा इथे छान असे जे आहेत ते माझ्या मस्तपैकी पालक पुऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. मस्तपैकी गव्हाच्या पिठामध्ये छान असं मी पालक जी आहे ती मस्त बारीकमध्ये मिक्सरमध्ये काढून छान अशी लसूण टाकून थोडासा ओवा टाकून मस्त पीठ मळून पुऱ्या केलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने पालकपुरीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप टेस्टी लागते. त्यानंतर बघा, माझं सगळं जेवण बनवून आवरून झालेलं आहे आणि मी आता देवाला इथे छान असं नैवेद्य दाखवलेलं आहे. मस्तपैकी अगरबत्ती वगैरे लावून दिवा वगैरे संध्याकाळच्या टायमाला वगैरे लावून, अखंड दिवा तर दिवसभर एक मी ठेवलेलाच आहे, पण एक छोटा दिवासुद्धा आता संध्याकाळी लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने देवाला जे आहे तर नमस्कार करून छान असं आम्ही जेवायला बसलो. वीरूचे पप्पा हे आधीच जेवायला बसले होते, एक साईडला नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर वीरूचे पप्पा जेवायला बसले. त्यानंतर सगळं मी हळूहळू किचनमधलं सगळं सामान वगैरे बाहेर आणून जेवायला बसलो. तर अशा पद्धतीने आम्ही दोघंजण जेवायला बसलो. वीरू हा झोपला होता, त्याला खूप झोप आली होती. दिवसभर तो इतका दमला होता आणि नेमका तो संध्याकाळच्या टायमाला झोपला, त्याच्यामुळे त्याला मी जेवायला उठवलं नाही. म्हटलं त्याची एकदा झोप कंप्लीट झाली कीच उठवते. तर अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील पहिला जो गुरुवार आहे तो छान असा गेलेला आहे. मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता मस्तपैकी मी उपवास सोडायला बसत आहे. वीरू झोपला तर वीरूचे पप्पा पण म्हटले की तू पटकन जेवून घे, म्हणजे तो उठला की त्याला तू चारण्यासाठी वगैरे त्याच्या मागे खेळण्यासाठी फ्री होशील. तर अशा पद्धतीने म्हटलं चला पटकन आवरून घेते. 8 वाजून गेले होते आणि मी उपवास सोडायला बसले. अशा पद्धतीने छान जो मस्त जेवणाचा बेत केला होता तो सगळा छान असं वीरूच्या पप्पाने आणि मी दोघांनी मस्तपैकी जेवणाचा आनंद घेतला आहे.
तर आत्ताच उपवास जस्ट सोडून बसलेली आहे आणि आता पूर्ण किचन आवरायचं आहे, भांडी वगैरे घासायची आहेत, पटापट सगळं आवरून घेणार आहे. वीरू झोपलाय, तो उठल्यावरती त्याला जेवण वगैरे चारायचं आहे. तर अशा पद्धतीने आजचा गुरुवार जो आहे तो छान असा मस्तपैकी गेलेला आहे. छान अशी पूजा झाली, इतकं मनाला छान प्रसन्न वाटलं. आणि आज होती सुट्टी, म्हणून आज सुट्टीचा दिवस इतका छान गेलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.